सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
इंदिरानगर परिसरातील राणेनगर सुमन पेट्रोल पंप येथे देशी बनावटीचे विनापरवाना पिस्तूल आणि एक जिवंत राऊंड विक्री करण्याच्या उद्देशाने बाळगल्याप्रकरणी एकाला दिनांक एकवीस मार्च रोजी दुपारी अडीच वाजेच्या सुमारास गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पथकानं अटक केली आहे. त्याच्यावर दिनांक एकवीस मार्च रोजी दुपारी चार वाजता इंदिरानगर पोलीस ठाण्यामध्ये शस्त्रबंदी अधिनियमांतर्गत कारवाई करण्यात आली आहे. Nashik पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी Nashik शहरातील अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्यांवर कठोर कारवाईचे आदेश दिले आहेत. गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस हवालदार मनोहर शिंदे आणि महेश खांडबहाले यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार लेखानगरकडून राणेनगरकडे जाणाऱ्या सर्व्हिस रोडवर सुमन पेट्रोल पंप येथे एक इसम देशी बनावटीचे विनापरवाना पिस्तूल आणि एक जिवंत राऊंड विक्री करण्यासाठी येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार यांच्या मार्गदर्शनाखाली तेथे सापळा रचण्यात आला. किरण बाळासाहेब दिवे, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार देवपूर, तालुका सिन्नर याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. यावेळी त्याच्या अंगझडतीत तीस हजार पाचशे रुपये किमतीचे देशी बनावटीचे विनापरवाना पिस्तूल आणि एक जिवंत काडतूस आढळून आले. पोलिसांनी ते जप्त करून इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिले. या प्रकरणी दिनांक एकवीस मार्च रोजी संध्याकाळी सहा वाजता पोलिसांनी माहिती दिली आहे. ही कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे अंमलदार मनोहर शिंदे, महेश खांडबहाले, विशाल कुवर, समाधान वाजे, तेजस मते, स्वप्नील जुंद्रे, चंद्रकांत गवळी, सोमनाथ जाधव, प्रकाश महाजन, सुनील आहेर यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, Nashik.